नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की जो सामान्य शेतकरी मित्र सध्या अडचणीत आहे, कारण त्याच्याकडे अतिरिक्त पाऊस झालाय. तर सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या घडीची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की लवकरच सामान्य शेतकरी मित्रांना मिळू शकतो या ठिकाणी सरकारकडून ओला दुष्काळ. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही ब्रेकिंग न्यूज आहे की सामान्य शेतकरी मित्रांना लवकरच मिळू शकतो आता ओला दुष्काळ. मग सामान्य शेतकरी मित्रांना जो ओला दुष्काळ आहे तो कधीपर्यंत मिळू शकतो याच्याबद्दल आजच्या व्हिडिओत जाणून घ्यायचे मित्रांनो. तर यामुळे व्हिडिओ महत्त्वाचा शेवटपर्यंत पहा, आवडला तिथं लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी जे आहे थंबनेलमध्ये पाहितलं, टायटलमध्ये वाचलं, ते सर्व वास्तविक आहे की लवकरच आपल्याला मिळू शकतो आता सरकारकडून या ठिकाणी ओला दुष्काळ. मागच्या 2-4 दिवसामध्ये बघितलं तर सर्व विभागांमध्ये अति जोरदार पाऊस झालाय. मराठवाडा काय, विदर्भ काय, खानदेश काय, कोकण काय, पश्चिम महाराष्ट्र काय, याच्यामध्ये असणाऱ्या बऱ्याचशा महसूल मंडळांमध्ये अति जोरदार पाऊस झालाय. बऱ्याच महसूल मंडळांमध्ये ढगफुटी झाले आणि सरकारने आता बैठक सुद्धा घेतली आणि जी आम्हाला सूत्रांनुसार माहिती मिळाली त्यानुसार सरकार दिवाळीपर्यंत सामान्य शेतकरी मित्रांना या ठिकाणी दुष्काळ घोषित करताना दिसू शकते आणि सरकार कमीत कमी हेक्टरी 8 ते 10 हजार रुपयापर्यंत ओला दुष्काळ डीबीटी अंतर्गत शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचू शकते. आणखीन किती रक्कम द्यायची याबद्दल जरी संभ्रम असला तरी देखील दिवाळीपर्यंत आपल्याला सरकारकडून ओला दुष्काळ हा मिळताना दिसू शकतो. तर याच्यामुळं आपल्या सर्वांचे जे अश्रू आहेत ते पुसण्यासाठी सरकार ही सरसावत आहे आणि दिवाळीपर्यंत ही मदत आपल्याला 100% मिळणार अशी शक्यता निर्माण झाली आहे. सरकारला माझी एवढीच विनंती आहे की कंबरडं हे शेतकऱ्यांचं या पावसामुळे मोडले, त्यामुळं शक्य होईल तर ही मदत हेक्टरी 20,000 कमीत कमी द्यावी. शेवटी आर्थिक नियोजन असते, सगळं असते, परंतु एकच गोष्ट आहे, गाडीत पेट्रोल टाकलं तर गाडी चालणार आहे आणि पोटामध्ये शेतकऱ्यांपासून मिळणारं धान्य टाकलं तरच आपली गाडी चालणार आहे. म्हणून ज्या उभ्या जगाच्या पोशिंद्याची ही अडचण दूर केली तर कुठंतरी आपलीच अडचण दूर होऊ शकते. हा विचार करून सरकारने सुद्धा हेक्टरी ओला दुष्काळ जास्त द्यावा आणि दिवाळीपर्यंत सरकार ओला दुष्काळ देण्याच्या जे विचारात आहे तो जर विचार थोडासा अलीकडे येऊन जर दसऱ्यापर्यंत सामान्य शेतकरी मित्रांना ही मदत मिळाली तर खूप चांगलं होईल, बस एवढंच म्हणू शकतो. परंतु जरी उशीर झाला तर हरकत नाही, परंतु एवढं तरी मिळावं की ज्यामुळे त्याचं वर्षभर भागेल. दुष्काळाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार.